भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात तीन वर्षीय चिमुकलीचा हृदयद्रावक मृत्यू. जालना शहरातील यशवंत नगर येथील घटना घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जालन्यातून एक अतिशय दुःखद आणि मन हेलावून टाकणारी बातमी समोर येते. जालना शहरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात एका तीन वर्षीय चिमुकलीला आपला जीव गमवावा लागलाय. जालना शहरातील यशवंत नगर भागात ही दुर्दैवी घटना घडली असून परी दीपक गोस्वामी वयवर्ष तीन असं मयत मुलीचं नाव आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे सुमारे चार वाजेच्या सुमारास ही चिमुकली आपल्या आईला शोधण्यासाठी घराबाहेर आली होती. रस्त्यावर आधीच काही मोकाट कुत्रे बसलेले होते. अचानक तीन ते चार भटक्या कुत्र्यांनी या चिमुकलीवर हल्ला चढवला. कुत्र्यांच्या या भीषण हल्ल्यात परी गंभीर जखमी झाली आणि तिचा जागीच मृत्यू झाला. आज सकाळी सुमारे सात वाजता काही स्थानिकांना मुलीचा मृतदेह आढळला आणि त्यानंतर ही घटना उघडकीस आली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तपासणी केली असता परीचा मृत्यू भटक्या हल्ल्याच्या कुत्र्यात झाल्याचं स्पष्ट झालंय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये कुत्र्याच्या हल्ल्याचं भयानक दृश्य कैद झालंय. या हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दरम्यान जालना शहरातील मोकाट कुत्र्यांचा उपद्रव पाहता जालना महानगरपालिकेनं तातडीनं या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता स्थानिकांकडून जोर धरतीये.
यशवंतनगर भागामध्ये एक तीन वर्षाची मुलगी परी दीपक गोस्वामी या मुलीचा पडलेला आहे. ते घटनास्थळाची पाहणी केली असता ते भटक्या जनावरांनी कुत्र्यांनी जे शरीरावरती चावा घेतल्याचे दिस प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर घटनास्थळाचा घटनास्थळ पंचनामा आणि मृतदेहाचा इन्क्वेस्ट पंचनामा आम्ही करीत आहोत आणि पुढील तपास चालू आहे. याचा जो आहे पूर्ण तपास झाल्यानंतरच निश्चित आपण कोणत्या कारणामुळे मृत्यू झाला हे आपण सांगू शकू.
तर आता काय तुम्ही कोणाकोणाला ताब्यात घेतलंय का? कोणची विचारपूस सुरू आहे का त्या घटनेच्या अनुषंगाने?
आणि याच्यामध्ये कुणाला ताब्यात वगैरे घेण्यात आलेलं नाही आहे. फक्त आई वडील जे आहेत त्यांना विचारपूस करण्यात आलेली आहे. मृतदेहाची ओळख पटलेली आहे आणि मृतदेह जो आहे तो पुढील कारवाईसाठी इन्क्वेस्ट पंचनामा इन्क्वेस्ट करण्यासाठी तो शासकीय रुग्णालय जालना येथे दाखल करण्यात आलेला आहे.
मुलीच्या आईवडिलांबरोबर काही भांडणं झाले होते आणि त्या कारणातून काही घातपात झाला असेल असं देखील बोललं जातं.
नाही, निश्चित तसं नक्कीच नाही असं वाटत, कारण लहान मुलगी आहे आणि ते जे आहेत तसं प्रथमदर्शनी तर काही दिसत नाही आहे. चौकशी चालू आहे, चौकशी अंती सांगू.
ओके.